श्री स्वामी समर्थ. नमस्कार. आजचे स्वामी विचार. शब्द देऊन आस निर्माण करण्यापेक्षा साथ देऊन विश्वास निर्माण करावा. श्री स्वामी समर्थ. नमस्कार. नवरात्र सुरू झालेलं आहे आणि आता लवकरच विजयी दशमी दसरा हा येत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण दसऱ्याच्या दिवशी फक्त ही एक गोष्ट जरूर टाळा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. जर व्हिडिओमध्ये नवीन असाल तर प्लीज चॅनलला लाईक करा. रावण दहन पाहिल्यानंतर लगेच घराबाहेर पडू नका. रावण दहनानंतर वातावरणात नकारात्मक ऊर्जा असल्याचे मानले जाते, म्हणून घर रिकामे सोडल्याने अशुभ परिणाम हे होऊ शकतात. भांडण करू नका किंवा कठोरपणे बोलू नका. या दिवशी राग किंवा वाद घातल्याने घराचे शांती आणि सौभाग्य कमी होतं. मोठ्यांचं अपमान करू नका. विजयादशमीला वडीलधाऱ्यांकडून आशीर्वाद मिळवा. नकारात्मक बोलू नका. या दिवशी बोलल्या जाणाऱ्या शब्दांचा वर्षभर परिणाम होतो, म्हणून नेहमी सकारात्मक शब्द वापरा. मादक पदार्थ, मद्य किंवा मांसाहार या दिवशी टाळा. खोटे बोलू नका. सत्य बोलणे हा दसऱ्याचा खरा संदेश आहे. खोटं बोलल्याने वाईट कर्म वाढतात. काळू काळी जादू किंवा जादूटोणा करू नका. तंत्रमंत्राचे पालन करणे पाप मानले जाते. कोणाचाही अपमान करू नका. लहान असो वा मोठे, इतरांचा अपमान केल्याने देवी दुर्गा क्रोधित होते. प्रार्थनेत आळशी होऊ नका. या दिवशी देवी दुर्गा आणि भगवान रामाची पूजा करणे आवश्यक आहे. रावणाच्या दहनाची राख घरी आणू नका. ते अशुद्ध आणि नकारात्मक ऊर्जेचं प्रतीक आहे. पैसा वाया घालवू नका. या दिवशी पैशाचा अनादर केल्याने वर्षभर आर्थिक अडचणी वाढू शकतात. चोरी करू नका किंवा फसवणूक करू नका. दसरा हा धार्मिकता आणि न्यायाचा सण आहे. अधर्म करणे पाप मानले जाते. दुसऱ्या पुरुष किंवा स्त्रीवर वाईट नजर टाकू नका. दान देण्यास कचरू नका. धार्मिक स्थळी अनुचित वर्तन करू नका. मंदिरातील अशुद्धता किंवा आवाज अशुभ आहे. घाणेरड्या हातांनी मूर्तीला स्पर्श करू नका. पूजेत पवित्रता आवश्यक आहे. नवीन काम अपूर्ण ठेवू नका. विजयी दशमीला सुरू केलेले काम यश देतं.